इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्जेपुरा या ठिकाणी इंगळे आर्केड यात सचिन जगताप यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सचिन जगताप आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकी इंगळे यांच्या हस्ते नागरिकांना आईस्क्रीम वाटप करण्यात आलं. इंगळे प्रतिष्ठानच्या विविध सामाजिक कार्यक्रम करीत असतात. त्यामध्ये रक्तदान शिबिर असू द्या, शालेय पुस्तक वाटप असू द्या की गोरगरिबांना मदत करणं, असे विविध सामाजिक उपक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवले जातात. उपस्थित विकी शेठ इंगळे, विकास धडके, बाळू खुडे, नितीन पवार, विकी चव्हाण, संतोष भोसले, संतोष शिरसाट, संजय साळवे, बंटी साबळे, जय इंगळे, किरण अडगळे, प्रकाश वाघमारे, विकी चव्हाण, लोखंडे मामा, झेंडे मामा, राजू कांबळे, बाळू खुडे, सागर साठे, संजय शिरसाट, किशोर सोनवणे, सागर सोनवणे, अमोल लोखंडे, संदीप वैरागर, सागर खुडे, मनोहर चखले, राम खुडे, राजू कांबळे, सोमन सकट, सतीश लोंढे, लखन लोखंडे, मोजेस साळवे, पवन शेरकर यावेळेस उपस्थित होते.
आणि याही वर्षी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती उत्सव हा मोठा उत्सव थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार गुच्छ अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. तसेच जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांचा मंडळातर्फे सत्कार करण्यात आला व शिवाजी महाराज एक एक प्रतीक आहे की शिवाजी महाराजांनी ते घडवलं महाराष्ट्रामध्ये. गड किल्ले असतील, बाकीचे प्रेरणा घेणाऱ्या भरपूर गोष्टी शिवाजी महाराजांकडून, छत्रपती शिवाजी महाराजांकडून भरपूर गोष्टी प्रेरणा घेण्यासारख्या. त्या युवकांनी पुढे येऊन सगळे त्यांचे प्रेरणामार्फत काम केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या प्रेरणा दर्शनाखाली त्यांनी काम केलं पाहिजे व सगळ्या नगरवासियांना व अहिल्यानगरच्या सगळ्या नगरवासियांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो व सगळ्यांचं आभार मानतो. जे मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. अहिल्यानगरच्या जनतेला मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.